मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात मोमेंट एक्सप्रेस न्यूज चॅनल. आज आपण आलो आहोत वडगाव या ठिकाणी. या ठिकाणी जनाबाई बर्के यांनी जवळजवळ सत्तावीस वर्ष नारायणपूर या ठिकाणी श्री नारायण अण्णा महाराज आणि श्री दत्त महाराज यांची फार मनापासून सेवा केली आणि या सेवेतून आज त्यांनी स्वखर्चाने स्वतः स्वतःच्या जागेत वडगाव या ठिकाणी एकमुखी दत्तमूर्ती आणि त्रिमुखी दत्तमूर्ती यांचं स्थापना केलेली. आज या ठिकाणी याचा एक समारोप आणि कार्यक्रम भव्य असा साजरा केलेला आहे.
मावशी, सांगा तुम्ही की तुम्हाला कसं
ओम गुरुदेव दत्त. मी ना नारायणपूर प वीस बावीस वर्ष केलं. अण्णांच्या काय सेवेतून काय शब्द घेतलं आणि श्रद्धे भावनेने देवांची सेवा केली आणि चालत पण काय वर्ष वाऱ्या केल्या, दहा पंधरा वर्षे चालत वारी केली. लहान लहान मुलं घेऊन मी नारायणपूर केलं. त्यानंतर मुलांनाही शिष्य बनवलं. त्या धार्मिकतून आमची श्रद्धा असून आम्ही देवाची सेवा करत आहे.
तुम्हाला या मंदिराचं सुचलं कसं, म्हणजे ही मंदिर स्थापना करायचं
म्हणजे माझी श्रद्धा निष्ठा होती की मी खाली निम्मा हिस्सा जे माझ्या कष्टातून मी कमावलंय ते मी निम्म देवाला आणि निम्म मुलांना देईल. ह्या जन्माला येऊन काहीतरी कर्तव्य करून जायचं की मोरली पिढी शाकाहारी व्हावी, सुधरावी, वाईट मार्गाने नाही जावावी म्हणून हे जगासाठी मार्गदर्शन केले.
जगासाठी केलं,
हा, मला चटणी भाकर मिळाली तरी समाधानी. मी बापाला सांगितले, तू मोठा हो, जगाचं कल्याण कर, भक्त लोकांना पाव, पण मी तू शिळी भाकरी खाईल, मला काही नको.
शेवटपर्यंत सेवा.
हा सेवा कर.
धन्यवाद. त्यांच्या मुलाशी थोडंसं आपण संवाद करणार आहोत. त्यांचं नाव संतोष बरके, तेही काय सांगतात ते पाहूया. सांगा जरा तुमचे.
हॅलो. आईने मला लहानपणापासून नारायणपूरला नेलं आहे, त्यामुळे आम्ही वीस वर्ष झालं अण्णा परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज हे माझे गुरु आहेत. आम्ही दोन्ही भाऊ आणि अण्णांना गुरु केलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने कृपा आशीर्वाद दत्तरूपी हे नारायण महाराज हे आम्ही दत्त महाराजच मानतो. त्यांच्या कृपा आशीर्वादाने, आमच्या आईच्या कृपा आशीर्वादाने आम्ही ही दत्त मंदिर बांधणे कुणाची सोपी गोष्ट नाही, पण आम्हाला गुरुचा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद लाभला, त्यामुळे आम्हाला ताकद आली आणि आम्ही ती आमच्या आईवडिलांच्या प्र मुला मुलांचे मित्रांच्या सहकार्यातून हे मंदिर संपन्न केले, याचा आम्हाला आनंद आहे.
धन्यवाद. आताच आपण पाहिलं संतोष बरके आणि जनाबाई बरके यांनी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.